नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण पावसाचा हाहाकार या विषयावर भाष्य करणार आहोत. अनेक ठिकाणी दुष्काळ सदृश्य परिस्थिती होती, कोरडा दुष्काळ सदृश्य परिस्थिती. टँकरच्या द्वारे किंवा वेगवेगळ्या साधनाद्वारे पाणी पुरवठा अनेक किलोमीटर लांबू लांबीवरून आणल्या जात होतं पाणी. आणि प्रचंड अशा या दुष्काळामध्ये दिलासादायक चित्र या ठिकाणी दिसलं. मात्र अचानक <clears throat> बऱ्याच ठिकाणी अचानक ढगफुटी झाल्यानं हाहाकार माजला. रात्री लोक झोपत असताना, बेसावध असताना अनेक ठिकाणी महापुराचं पाणी त्यांच्या दारापर्यंत आलं, काहीच्या तर घरात शिरलं. विशेषतः कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, <clears throat> त्याचबरोबर विदर्भ असेल, मराठवाडा सोडता उर्वरित सर्व महाराष्ट्रामध्ये पावसानं प्रचंड अशा प्रकारचा पाऊस पडला. मात्र जास्तीचा पाऊस पडल्यानं त्या ठिकाणी अनेक नदी नाल्यांना पूर आला, अनेक रस्त्यांना नद्याचं स्वरूप आलं. इकडं <clears throat> नगर जिल्ह्यामध्ये भंडारदऱ्याला ढगफुटी झाली, कोल्हापूरमध्ये तीच परिस्थिती झाली, मुंबई, रायगड, रत्नागिरी त्यांचं तर विचारूच नका. पुण्याजवळसुद्धा अनेक ठिकाणी ढगफुटी झाली. जी <clears throat> ब बहुचर्चेत असलेली लवासा सिटी, या लवासामध्ये सुद्धा प्रचंड असा पाऊस झाला. एका रात्रीत पाचशे पन्नास मिलीमीटर इतका तुफान पाऊस झाला. अगदी तिथं भूस्खलनसुद्धा घडून आलं. काही ठिकाणी दरडी कोसळल्या, अनेक नद्यांनी धोक्याच्या पातळी ओलांडल्या. पुणे, कोल्हापूर, रायगड जिल्ह्यात तर हाहाकार झाला. रग रत्नागिरीतली जगबुडी नदी धोक्याच्या पातळीवर त्या ठिकाणी आहे. <clears throat> इकडं वर्धा असेल म किंवा अनेक शहरामध्ये एक तुफान पाऊस त्या ठिकाणी आहे. सांगलीसुद्धा महापुराच्या उंबरठ्यावर आलेली आहे. कोयना, चांदोली धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. कृष्णा, वारणा नद्या दुथडी भरून वाहत आहेत. पाणी वाढण्याचा अंदाज पाहता राज्य सरकारनं <clears throat> Karnataka सरकारला विनंती केली. सतेज पाटील काँग्रेसचे आमदार आहेत, ते स्वतः तिथंच गेले आणि त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या भेटी घेतल्या कर्नाटकाच्या आणि त्यांनी तिथून पाणी सोडावं अशी विनंती केली. कारण अलमट्टी धरणातून पाणी सोडलं तर इकडं कोल्हापूर, सांगली हा जो पट्टा आहे हा पुरापासून वाचतो. आणि राज्य सरकारच्या आणि त्या आमदार महोदयांच्या विनंतीला मान देत त्या ठिकाणी कर्नाटक सरकारनं सुद्धा अडीच लाख क्युसेस पाणी अलमट्टी धरणातून खाली सोडलेलं आहे आणि आता तो विसर्ग तीन लाखावर करण्यात आलेला आहे. म्हणजे प्रचंड अशा प्रकारचं पाणी त्या ठिकाणी सोडण्यात आलेलं आहे. आणि पुण्याचं तर विचारू नका, पुणे तेथे काय उणे. ज्या पुण्यामध्ये <clears throat> म्हणजे अगदी तीस हजार पस्तीस हजार क्युसेस पाणी आलं तरी ते पुलावर येत नव्हतं, तर तेच पूल आता दहा हजार पंधरा हजार क्युसेस पाण्यानं पुलाखाली आले. म्हणजे हे सगळं मानवनिर्मित संकट आहे. पाऊस जरी नैसर्गिक असला तरी विकासाच्या नावाखाली नदीपात्रात केलेलं अतिक्रमण किंवा विकासाच्या नावाखाली या ठिकाणी निसर्गाचा बिघडवलेला समतोल यामुळं प्रचंड अशा प्रकारचं एक महापूर हा पुण्यामध्ये आला. बघता बघता अनेक पूल पाण्याखाली गेले, अनेक सोसायट्यामध्ये पाणी शिरलं, अनेकांच्या पार्किंगमध्ये पाणी शिरलं. एवढंच नाही तर तळमजल्यापर्यंत पाणी आलं. अनेक नागरिक रस्त्यावर छाती एवढ्या पाण्यातून जाय करताना दिसले. त्यात दुर्दैवानं चार लोकांचा मृत्यू झाला. काही गाड्या, काही कंटेनर वाहताना दिसले. म्हणजे एक गंभीर परिस्थिती ही पुण्यामध्ये सुद्धा निर्माण झालेली आहे. पावसाळ्यात <clears throat> अशा प्रकारचं हे पहिल्यांदाच चित्र निर्माण झालेलं दिसून आलं, म्हणजे बऱ्याच वर्षानं हे निर्माण झाल्याचं दिसून आलं. विकासाच्या नावाखाली शहराला जे विद्रूप करण्यात आलेलं आहे, विपरीत परिस्थितीत आणून सोडलेलं आहे, त्याचाच जणू हा कट आहे की काय असं सांगता येईल. आणि या कटाला बळी पडलेले रिव्हर साईड व्ह्यू या नावाखाली बांधलेल्या टोले जंग संकुलाखालून पाणी या ठिकाणी डोकावत आहे. या टोलेजंग संकुलामध्ये पाणी आता शिरलेलं आहे आणि मुळामुठेचं पवनेचं अफाट पाणी शहराचा थरकाप उडवत आहे. पार्किंगमध्ये जी महागडी वाहनं लावण्यात आली होती ती आता पाण्यात बऱ्याच ठिकाणी बुडालेली आहे. आणि <coughs> आणि नदी नाल्याच्या काठावर अनेकांचा संसार हा वाहून गेलेला आहे. म्हणजे निसर्गाला <clears throat> challenge करण्याचा जो प्रयत्न या ठिकाणी झाला तर निसर्गानं आपलं रौद्र रूप <clears throat> दाखवत <clears throat> लोकांना भानावर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. शहरीकरण, नागरीकरण <clears throat> यातून जे मोठमोठे भव्य दिव्य शहरं या ठिकाणी निर्माण झाले, तर या शहराला अवघ्या काही दिवसामध्ये, काही क्षणातच या ठिकाणी पुराच्या पाण्यानं विळखा घातला. अगदी काही दिवसापूर्वी आपण दुबईमध्ये चित्र पाहिलं. अगदी <clears throat> Dubai तर ते वाळवंट भाग आहे, परंतु पुण्यालासुद्धा दुबईचं स्वरूप आलं, अशा प्रकार काही चित्र पाहायला मिळालं. चहूबाजूंनी सह्याद्रीच्या विशाल रांगा असलेल्या पर्वतामध्ये, कडेकपाऱ्यामध्ये या पुणेच नाही तर <clears throat> Mumbai, Sindhudurg, सारा पश्चिम घाटाचा जो सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत याला पावसानं आपल्या कवेत घेतलं. <clears throat> दूर दक्षिणेकडून असणाऱ्या मोसमी पावसाचे ढग या या ठिकाणी आज कोसळले आहेत. केरळपासून परळलेल्या पश्चिम घाटापासून हे सगळं सुरू झालं. लोकप्रतिनिधी, राजकारणी, बिल्डर, विकासक, ठेकेदार या बहुतांश विकासवीरांनी जी काही कामगिरी केलेली आहे ती कामगिरी, त्या कामगिरीचं पितळ उघडं पाडण्याचं काम या <clears throat> निसर्गानं केलेलं आहे. प्राचीन काळापासून जे नैसर्गिक जलव्यवस्थापन होतं तर त्यात त्याला नजरांदाज करीत किंवा चालाखी करीत जे काही छळवाद या ठिकाणी पर्यावरणाचा केला तर त्याचं एक दृश्य स्वरूप या ठिकाणी पाहायला मिळालं की काय होतंय. आपण पुण्याला मेट्रो असं म्हणतो, मेट्रो सिटी असं म्हणतो, तर या मेट्रो सिटी नाही तर शहराच्या अस्तित्वालाच नख लावण्याचा जो उपद्व्याप झालेला आहे तर त्या उपद्व्यापाला या ठिकाणी तो पाहायला मिळाला. आणि वीस पंचवीस पन्नास लाखाची घरं सांभाळायची असतील तर निसर्ग सांभाळला पाहिजे, हे या ठिकाणी या पावसातून दाखवून दिलं. राज्यभरामध्ये या पावसानं <clears throat> जवळपास एका दिवसामध्ये दहा टक्के महाराष्ट्राचा पाणी प्रश्न सोडवला. अनेक धरणं भरली. इकडं नाशिकच्या भागातून सुद्धा गोदावरीला पाणी सोडण्यात आलं. नांदेडच्या विष्णुपरी प्र प्रकल्पातलेही काही दरवाजे त्या ठिकाणी ओपन करण्यात आले. म्हणजे निसर्गाचं हे रौद्र रूप या ठिकाणी आहे. पुणे शहरातील अतिक्रमण हटवावं म्हणून पर्यावरण वा पर्यावरणाच्या अभ्यासकांनी एन जी टीमध्ये काही याचिका दाखल केलेल्या आहेत की अशा अशा प्रकारची अतिक्रमणं ही नदी पात्रामध्ये किंवा शासकीय जागेमध्ये करण्यात आलेली आहे आणि महापालिकेनं त्या काढण्याच्या सूचना दिल्या, मात्र महापालिकेनंही तेवढं गांभीर्यानं घेतलं नाही. मात्र ही जी अतिक्रमणं वाढली आणि पुण्याच्या कर्वेनगरसारख्या नामांकित सोसायटीला जे नदीपात्र अरुंद झालं तर हे सगळं पुन्हा या चर्चेत या ठिकाणी दिसून आलं. एक मात्र निश्चित आहे, म्हणजे आता पंचनामे होतील, तात्काळ मिलिटरी धावली, एन डी आर एफचे जवान मदतीला आले, परंतु मानवानं निसर्गाशी छेडछाड करू नये याचा प्रत्यय या ठिकाणी आला. व याला फक्त प्रशासन जबाबदार आहे असं म्हणता येणार नाही, तर याला नागरिकसुद्धा तितकेच जबाबदार आहेत. कारण शासन तरी कुठकुठं लक्ष देणार आहे किंवा शासन कुठं पायबंद घालणार आहे. जर लोक नदीपात्रात जाऊन घरं बांधून राहत असतील तर रात्री पाणी येणारच ना. म्हणजे निसर्गाला जपून या ठिकाणी विकास केला पाहिजे अशा प्रकारचा बोध या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यामुळंच हा हाहाकार या ठिकाणी घडून आलेला आहे.